पाण्यासाठी शिरोळकरांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांना धरले धारेवर, मूलभूत गरजा पूर्ण करण्याच्या आश्वासनानंतर आंदोलन केले स्थगित. शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी गुरुवारी नागरिकांनी नगरपालिकेवर मोर्चा काढून अधिकाऱ्यांना धारेवर धरले. एक दिवस आड व स्वच्छ पाणी पुरवठा न केल्यास, दूषित पाणी आल्यास अधिकाऱ्यांना दूषित पाणी पाजण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. यावेळी मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यापूर्वी नागरिकांनी आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवर घागर मोर्चा काढून पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली होती. त्यानंतरही वेळेत पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिकांनी पालिकेला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. गुरुवारी संभाजी चौक येथे नागरिक एकत्र आले. त्यानंतर हा मोर्चा पालिकेवर आला. त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करावा व कोणत्याही गल्लीत दूषित पाणी आले तर अधिकाऱ्यांना दूषित पाणी पाजण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. शहरात स्वच्छता होत नाही, 1.5 ते 2 कोटी रुपये स्वच्छतेवर खर्च होत असताना त्याकडे आरोग्य विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला. दररोज गटारी साफ करून कचरा उचलण्यास सुरुवात झाली आहे. तसेच जनतेच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी नगर परिषद प्रशासन योग्य कारवाई करण्याचे आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले. यामुळे टाळेठोक आंदोलन स्थगित करण्यात आले. सदर आंदोलनात धनाजी चुडमुंगे, महेश जाधव, कृष्णात गावडे, एकनाथ माने, शहाजी गावडे, शशिकांत काळे, राहुल माने, दीपक काळे, बाबू मोरे, अजित देशमुख यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.
आली कुणाची गेली. आज तुम्ही पदावर पगार घेऊन काम करताय, त्या पगाराच्या मोबदल्यात तुम्ही काम करायला नको काय, हा आमचा प्रश्न आहे. राजकीय कुणाची सत्ता येईल, कुणाची जाईल.
साहेब, आपण आपल्यासाठी जशा सुविधा तयार करतोय तसं या गावातल्या लोकांचा पण विचार व्हायला पाहिजे. आज काही लोक वरच्या वर्गातले असतील, त्यांनाच या चावीच्या पाण्याची काही गरज नाही असं असेल, पण इथं कारभार करताना तुम्हाला गरीब लोकांचा विचार करून सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. त्याच्यामुळं पाणी सोडायचं नियोजन व्यवस्थित व्हायला पाहिजे. पाणी एक दिवस आड तरी किमान यायला पाहिजे. तुमची घट्टा गाडी आता कालपासून फिरायला, म्हणजे ह्याच्यापूर्वी मग तुमच्या कामामध्ये दोष आहे असं सरळ स्पष्ट दिसतं. काल आज फिरायला लागल्या, आज गटरी स्वच्छ व्हायला लागलेत, म्हणजे तुमच्या कामामध्ये सगळा दोष आहे, यंत्रणेमध्ये दोष आहे, लक्षात ठेवा, व्यवस्थेमध्ये काही दोष नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहेब, आता आपल्या गावातला सगळ्यात विषय गंभीर असा होत चालला आहे की तुमच्यातल्या बऱ्याचशा अधिकारी, आता हे आपले साहेब, आता शासन काय म्हणतंय, जिथं तुम्ही काम करताय तिथं राहायला पाहिजे. मगापासून जे विषय झाला आहे की नाही, यांना दुःख कळत नाही. हे साहेब राहत्यात पाणी पुरवठ्याचे स्वतंत्र अधिकारी आहेत मोमीन साहेब, हे राहत्यात सांगलीत. मग त्यांना शिरोळमधल्या गावात की नाही पाणी किती दिवसांनी यायला लागले, कुठल्या पद्धतीचं यायला लागले, गढूळ यायला लागले का आळी मिश्रित यायला लागले, त्यांना काही कळतच नाही.
शुद्ध येते म्हटलं तर तुम्हाला प्यायला लागणार, आम्ही आणलो तर.
नाही खरं
हे बघा, मी पण लहानपणापासून शिरोळमध्ये येतोय.
हा, सांगा की मला मी.
बरोबर आहे का? तुमच्या माहिती सांगतो मी. माझं आत्याचं गावच आहे माझं हे. तर मी पहिल्यापासून जसं पाणी बघतोय बऱ्यापैकी असंच पाणी आहे. आणि आता ह्या पाच म्हणजे ह्या नवीन फिल्टर वगैरे झाल्यापासून शुद्ध पाणी येत आहे.
आता आज शुद्ध आहे.
काही वेळेला जर आला असेल गाळ वगैरे असं काय कुठल्या भाषेत राड जर आला असेल तेवढा मी तसा मेसेज पण टाकला होता ग्रुपवरती, बाबा उद्या काही भागामध्ये राड येणार आहे तर नागरिकांनी काळजी घ्या, बघून घ्या, तेवढं सांभाळून घ्यावं लागतं. आणि आपण पहिल्यापासून जे आपण तुरटी वापरतोय किंवा उकळून पाणी पितोय, तर सध्या तुम्ही असं करा, शुद्धतेच्या बाबतीत आपण जास्तीत जास्त अजून काळजी घेऊन उपाययोजना पुढच्या करूया.
काल सांगितलं कॅमेरा चालू आहे, फक्त खरं बोलायचं काय असेल, चालू आहे का बंद आहे?
त्याचा रिचार्ज संपलाय, त्यामुळे तेवढे हे कॅमेरा आपण
रिचार्ज संपू दे. काल तुम्ही त्या साहेबांच्या पुढे खोटं बोलला का नाही?
हो साहेब,
खोटं बोलला तुम्ही. ऐका माझं. तुम्ही माझं ऐका मोमीन साहेब, माझं ऐका पहिला, माझं ऐका.
पण तिथल्या पाणीवाल्याच्या
तुम्ही धादांत खोटं बोललाय हे मान्य करा या साहेबांच्या समोर.
हो नाही, माफी मागा तुम्ही साहेब त्यांची.
तुम्ही खोटं बोललाय, तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला हे खोटं बोलणं शोभत नाही. जनतेशी तुम्ही खोटं बोलून
साहेब तुम्ही ऐका एक मिनिट. हे बघा साहेब, माणूस काय आहे, तुम्ही आम्हाला फसवला ठीक आहे, आम्हाला काय अडचण नाही, पण तुमच्या वरिष्ठाला पण फसवला.
हो साहेब, या साहेबांना राजीनामा घ्या, आता ताबडतोब राजीनामा घ्या. नाही चालणार नाही, आमच्या गावात चालणार नाही. नाही नाही साहेब असं का म्हणता? अहो आमच्या गावचा प्रश्न आहे हो साहेब, तुम्ही शासकीय का बोलू नका.
बोला ना कोणीतरी.
अहो आम्ही सांगा साहेबांना राजीनामा घ्या, सांगा माझं वैयक्तिक मत घ्या.
तुम्हाला
आणि आमच्या गावचा प्रश्न नाही घ्या. हा, असं कुठं आहे? पाण्याचा प्रश्न आहे. मी माझ्या नंबर देतो म्हणून सांगितलेली.
तर तुम्ही राजीनामा द्या, दुसरी माणसं तयार आहे.
साहेब, ते खोटं बोलायचं नाही बघा.
तुमच्या समोर आहे साहेब, खोटं बोलायचं आता ते
ऐका ते हे.
तुम्ही गावात राहायला यायचं, घाण पाणी आलेलं
आज नगरपालिकेला किती अभियंते आहेत तेवढे शिरोळमध्ये राहायला पाहिजे. फक्त पाणी पुरवठे मोमीन साहेब नको आहे.
साहेब, ह्यो आपल्या जॅकवेलचा कॅमेरा आहे, दरवाजा इकडं आणि कॅमेऱ्याचं मुंडकं खाली, जीव गेला बे त्याचा. आणि हे म्हणतात कॅमेरा चालू आहे, शूटिंग दाखवा म्हणतात, काल आले नाहीत परत
साहेब निर्णय घ्या, ते हे करा राजीनामा घ्या.
कोण खोटं बोलायला? आम्ही बोलावलोय का हे बोलायला?
तुम्हाला खोटं बोलायचं साहेब, आमचं राहू दे, आम्हाला खोटं
साहेब, ह्यो कॅमेरा सुरू दिसतोय तुम्हाला? रिचार्ज संपलं म्हणून आता सुद्धा खोटं बोलायला. अहो हे बंदच पडलेला, याच्यावर जळमाटाने एवढं घट्ट केलंय. मी स्वतः जाऊन बघून आलो तिथं आता. मग खोटं बोलायला काय तर प्रमाण असते हो त्याला. जनतेला येड्यात काढायचं तुम्ही हे घेतलं का? पारितोषिक वगैरे घेतलंय, पत्रक वगैरे?
परत जर घाण पाणी कुठल्या गल्लीत आलं साहेब तर ते थेट तुम्हाला आणून पाजलं जाईल, तर ते थेट तुम्हाला आणून पाजलं जाईल, तर ते थेट तुम्हाला आणून पाजलं जाईल, तर ते थेट तुम्हाला आणून पाजलं जाईल. आज तुम्हाला आजपर्यंत आम्ही सूट दिली. चला
नाही, त्याच्यामध्ये काय होतंय ते फेसचं पाणी जे आलं की नाही, तिथे एखाद्या गटरीचं वगैरे कुठं कुणाचं कनेक्शन
तुम्हाला आता मला वाटतं 4-5 दिवस झाले साहेब, ग्रुपवर त्या एका गटरीत हॉल बसलाय आपला, गटरीत.
त्या गटरीतला व्हाल तेवढा काढायला पाहिजे.
काढून शिफ्ट करून घेतो.
मला किती दिवस या गोष्टी लागणार आहेत? याचा अर्थ काय माहिती आहे का, गटरीचं पाणी आपल्या नळात नाही यायला लागलंय. म्हणजे हे सगळं बघायला पाहिजे, आपल्याकडे सगळी व्यवस्था आहे. पण आता जास्त काय लांबट नको साहेब, आम्हाला सेवा पाहिजे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.